न्यूजमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर पंचायत समितीच्या एका छोट्याशा गावामध्ये हिवरा इथं आलो आहे. तर गावाची परिस्थिती नाजूक असल्याच्या कारणास्तव सरपंच साहेबांनी मला बोलवलं आहे. तर जाणून घेऊ आजच्या परिस्थितीमध्ये या गावाचा विकास काय आहे आणि कुठल्या प्रकारे कामं झाली आहेत.
दुर्योधन महादेव लाखे, हिवरा गावातील सरपंच, पंचायत समिती चिमूर, जिल्हा चंद्रपूर. मी <clears throat> आमच्या ग्रामपंचायतला ग्रामसेवक हे
काय ग्रामसेवकाचं काय नाव आहे?
अनिरुद्ध ठाकूर.
काय कशा प्रकारे त्रास देतो तुम्हाला तो?
आमच्या ग्रामपंचायतला 1 महिना, 2 महिने, 15 दिवस आणि त्यांचा फोन नेहमीच बंद राहतो, स्विच ऑफ राहतो.
तुमच्या ज्या ग्रामसेवक आहेत त्यांच्याकडे जवळपास किती ग्रामपंचायत आहेत?
3.
3 मधून आपल्याला नेमलेले कोणते दिवस आहेत?
आमच्या ग्रामपंचायतला नेमलेला दिवसच नाही, एका महिना 15 दिवस.
तर याच्यामध्ये तुम्ही तुमचे जे वरिष्ठ अधिकारी असतात BDO यांना कधी तुम्ही प्रोसिडिंगवर लिहून पाठवलं का ग्रामसभेच्या?
आम्ही लिहून पाठवलेलं नाही आहे, पण आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि ते जुने जे ते ह्या होते BDO साहेब, ते आम्हाला चालढकलच करत गेलेले होते.
अच्छा, म्हणजे त्यांच्याकडून तुम्हाला पाहिजे तेवढं सहकार्य मिळालं नाही.
तेवढं सहकार्य काही मिळालं नाही.
आता विकासाचे जे कामं व्हायला पाहिजे तुमच्या गावामध्ये, जसं समाज भवन आहे, रोडचे कामं आहेत, नाल्याचे कामं आहेत, बरोबर आहे, जसं सभा मंडप आहे, याच्यामधून असं कोणते कामं झाली आहेत?
हा, आमच्या ग्रामपंचायतमध्ये कोणतेच कामं नाही. आम्हाला समाज भवन नाही बांधलेलं आहे. महिला बचत गटासाठी महिलांसाठी एक रूम नाही आहे. आमच्या गावाला सार्वजनिक शौचालय नाही आहे.
अच्छा, तर हे जेव्हा तुमची ग्रामसभा होते, ग्रामसभा जवळपास किती दिवस झाले आता नाही झाली? तर
तरी 3 महिने झाले, 3-4 महिने
4 महिन्यापासून ग्रामसभा नाही झाली.
नाही.
आणि जे मासिक सभा असते,
मासिक सभा आता 1.5 महिना झाला,
हां, आता बाबू तुमचे जवळपास बरोबर किती दिवस झाले नाही आले तर?
तरी पाऊण एक महिना झाला का 1 महिना झाला निवडणूक होऊन.
बरं, आल्याच्या नंतर तुमचे जे सचिव आहे, जे ठाकूर म्हटलं तुम्ही, हे तुमच्या गावासाठी योग्य म्हणजे काय काम करत आहेत की नाही करत आहेत?
हा हा, नाही करत आहे, योग्य काम करतच नाही आहे. करतो करतो म्हणतात आणि चालढकलच करत जातात. प्रत्येक वेळास तेच हो म्हणतात, नाही म्हणत नाही, पण प्रत्येक वेळ काम चालढकलच करत जातात.
म्हणजे आता विकासाचे कामं गावातले तुमचे ठप्प झाले आहेत.
ठप्प झालेले आहे. तर त्याच्यासाठी आम्हाला कामं करून द्यावं, BDOनी तहसीलदारांनी लक्ष द्यावं, नाहीतर आम्ही आमरण उपोषण करण्याची तयारी आहे.
तर म्हणजे जवळपास तुमच्या म्हणण्याचा उद्देश आहे की तुमचे जे सचिव आहेत या सगळ्या कामाला BDOकडे, तहसीलदाराकडे, COकडे आपण आधी जात नाही, आपण आपल्या सचिवाला विचारत असतो.
हां
तर सचिव जो आहे बरोबर पुरस्पर तुमच्याकडून माहिती घेऊन समोर प्रोसिडिंग पाठवत नाही ना पुढची कारवाई करत नाही.
हां,
काय सांगणार मग या सगळ्याला जिम्मेदार सचिव आहेत.
सचिव आहे
सचिवाचं पूर्ण नाव सांगा एकदा.
अनिरुद्ध ठाकूर.
अच्छा, काय सांगता येईल आणखी ग्रामपंचायतमधून तुमच्या गावाच्या विकासासाठी?
आमच्या गावाच्या विकासासाठी आम्हाला सभागृह पाहिजे, शाळेला वाल कंपाऊंड पाहिजे, ग्रामपंचायत आमची चालू करून पाहिजे.
ग्रामपंचायत चालू तर आहे ना,
नाही, हे जुनी झालेली आहे. नवीन जे बांधली आहे 2014ला, तिचा अजूनपर्यंत उद्घाटनच झालेलं नाही आहे.
त्याचं कारण काय?
बाबू लक्ष देत नाही, कारण का नोटीस काढत नाही किंवा त्या गोष्टीवर लक्षच देत नाही.
अच्छा, ऐकण्यात आहे की ग्रामपंचायतच्या समोर तुमच्या अतिक्रमण आहे.
हो.
तर अतिक्रमण आहे तर याची अतिक्रमणाची नोंद आहे आपल्या ग्रामसेवकला, ग्रामपंचायतला?
नाही,
आता मग ते का बरं हटवलं नाही?
कारण का नोटीस म्हणजे बरोबर बाबू लक्षच देत नाही, ताकद लावत नाही.
तुम्ही ते आपल्या ठरावावर घेतलं का याच्या?
ग्रामसभा घेतली होती तर त्या ठरावाला तर त्यांनी दिली तहसीलदारला, BDOला का नाही दिली.
तर साहेब तुमचं काम आहे ना त्या ग्रामसेवकाकडे जेव्हा आपण प्रोसिडिंग पाठवतो देतो तर त्यांच्या ओशा आपण 2-3 दिवसांनी किंवा 15 दिवसांनी मागवणे, आपण का बरं नाही मागवल्या?
हा, मागवल्या पण ते काही गावलाच राहिली म्हणून देतात, टाळाटाळीची गोष्ट होती.
म्हणजे टाळाटाळीची उत्तर देतात. बरं, आता हे सगळं प्रकरण झालं, याच्या माध्यमातून तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे?
म्हणजे
नेमकं म्हणजे याच्यात जे आता तुमच्या कामात जे डावाडूल करत आहेत, हां, उद्या येतो परवा घुमाघुमीचे उत्तर, याच्यात सचिव जिम्मेदार आहे असं वाटते का तुम्हाला?
हा, हो, सचिव जिम्मेदार आहे.
अच्छा,
आणि जर सचिवानं आम्हाला साथ नाही दिली किंवा सचिवाला बदलवून नाही दिलं तर आम्ही आमरण उपोषण करू.
ठीक आहे, thank you sir.
अंकुश संत माने.
तुमचे सरपंच साहेब आहेत लाखे सर, यांचं असं म्हणणं आहे की आमच्या गावाचा विकास थांबला आहे. खरंच सचिवाची जे चुकी आहे का?
हो, चुकी आहे.
सचिव किती दिवसातून किती वेळा येतो सर?
आणि 15, एक महिना, पाव महिना, 2 महिने चालते.
म्हणजे जे गावातले आता 14 वित्त 15 वित्त जो आहे असते त्याच्यामधून जे निधी येते, हा, हे खर्च वगैरे काय झाली नाही.
आणि ते आपले ठाऊक नाही, ते खर्च अजून कामच नाही म्हणजे खर्च कधी होईल?
आता गावात सध्या विकासाचे कोणते कामं झाले?
काम कोणतेच नाही केलं अजून.
कामं कोणतेच नाही झाले. हे आता जे बसले आहेत हे पुराणी इमारत होय की नवीन होय?
ह्या हे नवीन वाले होते.
हे आता जे बसले आहेत तुम्ही हे, अच्छा, तर गावाच्या जे आता जे विकास कामं होऊन राहिले, गावाची प्रगती होऊन राहिली की नाही होऊन राहिली?
हे पुराणी होय. होऊन राहिली, होऊन राहिली.
हा, नाही होऊन राहिली की होऊन राहिली?
आता आता होईन तेव्हा.
पण आतापर्यंत नाही झाली ना?
नाही.
ठीक आहे, thank you sir.
Ramakrishna Gargate.
आज तुमच्या हिवऱ्याची परिस्थिती जी आहे बरोबर आहे. सरपंच साहेब म्हणतात की बाबू येत नाही बा, बाबू व्यवस्थित काम करत नाही, याच्यावर काय म्हणता तुम्ही?
हो, तर बरोबर आहे त्याचं सरपंच साहेबाचं.
काय बाबू येत नाही का?
बाबू येत नाही ना.
आता सरपंच साहेब किती वर्ष झाले चेअरवरती आहेत, म्हणजे जवळपास पदावर आहेत? तर 3 वर्ष, आता जवळपास म्हणजे 2 वर्ष बाकी आहेत.
आता 3 वर्ष झाले.
3 वर्षामध्ये असे कोणते विकास कामं झाले सरपंच साहेबांच्या हातातून?
नाही, कारण कोणतीच नाही झाले.
याचं कारण काय?
बाबूमुळं.
बाबू नामा म्हणजे बाबू येत नाही त्याच्या कारणामुळे. ठीक आहे, thank you sir.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.